साहेबांनी मी सुरू गृहित परतल्याबद्दल माझा अभिनंदन केलं की उशीर केला पण उशीर मला वाटते की उशीर केला मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीसुद्धा राऊत साहेबांना भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सॅकडून मी बोललो होतो मी येणाऱ्या विधानसभामध्ये तुम्ही पुण्यावरून कुठून इच्छुक आहात तुम्हाला पक्षाने विचारलं तुम्हाला पुण्याकडे बरोबर आहे की सांगा मला दोन पर्याय आहेत ते खडक विधानसभा विधानसभासुद्धा करू शकतो लोकसभा सुद्धा करू शकतो दोन्ही प्रयत्नाचे एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून पुढच्या वाटचाली लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असते किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शनबाबतच्या तयारीबद्दल कसं वाटतं काय काय व्यक्त मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचे शाखाध्यक्ष होतो मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेनेक होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेचा नगरसेवक माझ्या भागात येऊन आलेले आहेत शिवसेनेची एक ताकद आज काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये मध्ये त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता दोनदाही होत्या आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण गोळ्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होती सगळ्या एक समोर ताकद आधी तुम्ही शिवसेना लोकसभा मिळाला नंतर वंचित नंतर वंचित आता पुन्हा शिवसेना लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा व्यक्ती फक्त त्या फायद्यासाठी पक्ष बनला त्याच्या फायद्यासाठी वसंतवर्णी तरी राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिकडून मला सांगितलं होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायचे मला सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता तरीसुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केलं म्हणजे मला पुणे शहराच्या प्रतिवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोकं समोरांना मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळं मला वाटते की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवतो त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे त्या ठिकाणी मी आलो या अगोदरची वसंत यांची प्रतिमा ही डॅशिंग तशी आता शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये पक्षा दिली सुरुवातीलासुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता हातोड्याबरोबर माशाल सुद्धा आता पास पण तुम्हाला पुण्यामध्ये शिवसेनेला त्यांचं संघटनात्मक काम जे आहे स्थानिक पातळीवरती ते अजून स्ट्रॉंग करण्याची गरज आहे असं वाटत आहे का आणि यासाठी तुमचा शिवसेना शिवसेना स्ट्रॉंग आहे दहा नगरसेवक शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये तर तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल माओशासून या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळं पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या औष्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची पूर्णतः संधी नाही सोबत कोणकोण आहे ते दाखवलं माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकारी माझ्यासोबत नऊ तारखेला इथं असतात काय भेटीमध्ये काय चर्चा झाली तुम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहात का किती तारखेला तुम्ही नऊ तारखेला याच ठिकाणी पार्फेवर माझा प्रवेश येतो आज प्राथमिक चर्चा सगळ्या साहेबांबरोबर पार पडली त्याच्यामध्ये साहेबांनी नऊ तारीख दिलेली आहे नऊ तारखेला महाप्रक्रिया ठिकाणी माझ्या समाजांचे बरं विधानसभेच्या दृष्टीने ही तयारी आहे का तुमची पुण्यामधलं तुम्ही विधानसभेला उभा राहणार आहात का मशालीचं हाता मशालीचं चिन्ह घेऊन आता पक्षप्रवेश तर केलेले आहेत बाकी बाकीच्या पुढच्या ज्या काय गोष्टी आहेत ते साहेब घडवतील पण मी परत एकदा सोडून येऊन म्हणजे तुम्ही आता ऑफिशियली व्हायची माफ करून घ्यावं खूप शिवसेना अपेक्षेची भेटच घेतली आहे साहेबांची भेट घेतली आहे आणि नऊ तारखेला ती वंचित बाबत काय नाराजी होती वंचित सोडण्यामागचं कारण आहे वंचित सोडण्यामागचं कारण असं तर निकाल तुम्हाला सर्वांना माहिती आहे परंतु मी वंचितमध्ये गेलो होतो वंचित मतदारांनी मला स्वीकार केला त्यामुळं मला असं वाटतं की त्यामुळं मी बाळासाहेबांसोबत बोलू सुद्धा होतो की जो मात्रचा टाकला होता पुण्यामध्ये तो जो हवा होता तो जाणारा आहे त्यामुळे मी शिवसेनेमध्ये करतो आता राज ठाकरेंना सोडून वंचितमध्ये गेलात आणि आता पुन्हा ठाकरेकडे पुन्हा येत आहे कसं पाहत आहे आपल्या सांग पाहायचं काय त्याच्यामध्ये माझं ही सुरुवात की माझी सुरुवात ही शिवसेनेपासून आहे मी शिवसेनेचा शाखाप्रमुख होतो होतो शिवसैनिक होतो शाखाप्रमुख होत या ठिकाणी दोन हजार सहापर्यंत कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उपविभागाध्यक्ष त्यामुळं माझा परतचा प्रवास हा परत एकदा शिवसेना घेतला एकूण पुण्यात पुण्यात कसं वातावरण असणार आहे तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात घेणार पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझे हे सगळे सहकारी आहेत आणि त्यामुळं मला वाटतं की यावेळेस पुणे महानगरपालिका असेल तू आठ्याच्या विधानसभा याच्यामध्ये एकंदर तुम्हाला पुणे शहरामध्ये एक कडूं आव्हान आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने बोलतो एकूण शिवसेनेचे देखील आता दोन भाग आहेत एकीकडे एकनाथ एक शिंदे यांची शिवसेना आहे तर दुसरीकडे अशा ह्या दोन्हीमध्ये तुम्ही प्रवेश करतात काय सांगा तर पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगरसेवक आहेत त्यामुळं